बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळेच विषय, वेगळ्या चर्चा, दररोज एक वेगळा विषय आणि वेगळी चर्चा. मी तुम्हाला एक वेगळा विषय दाखवणार आहे. मी आता म्हाळंगी शिवारात आहे आणि म्हाळंगी या शिवारामध्ये वेगळ्या जातीचे द्राक्षे एका शेतकऱ्याने लागवड केली द्राक्षाची. आता हे द्राक्षे जे आहेत हे हे बघा, इकडे दाखवा कॅमेरामॅनला, जरा थोडं जवळ घ्या. अ, हे, हे बघा, हे इथं इथं दिसतं इथं हे द्राक्षाचा आकार पण वेगळा दिसतोय, लांब आकाराचे आहेत आणि वेगळ्या आकाराचे द्राक्षे. ह्यांची जात पण वेगळीच आहे आणि खायचे द्राक्षे आहेत. ह्याचा कलर नंतर काळा होणार आहे. मात्र आपल्या जिल्ह्यामध्ये प्रथम या जातीचे द्राक्षाची लागवड म्हाळंगी शिवारात केली आहे. शेतकरी आपल्यासोबत आहेत. नेमकं अ, कसे द्राक्षे आहेत, काय नेमकं या द्राक्षाबद्दल अधिकची माहिती, शेतकऱ्यांना लागवड तर केलेली आहे, मात्र पुढं काय शेतकऱ्यांना माहिती कसं मिळाली, द्राक्षाचा काय फायदा होणार आहे आणि वेगळ्या जातीचे द्राक्ष आहेत. तुम्ही सुद्धा नक्की या गावाला, अ, म्हाळंगी शिवारामध्ये आहेत, ही बाग आहे आणि इथं नक्की भेट द्या एकदा, कारण दिसायला तर आताच भारी दिसायला आहेत, मग नंतर तर खायला आल्यावर किती भारी दिसतील. शेतकरी आपल्यासोबत असणार आहेत. बरं या इकडं, काय सांगाल बरं, आता इथं ही जी बाग आहे ही बाग किती एकर लावलेली आहे, कोणत्या जातीची आहे, कुठून आणली, कसं नेमकं नियोजन कसं केलंय?
हो.
इकडे या बरं जरा पुढं. हं.
ही जात
अलीकडे अलीकडे या थोडं. हां बोला.
ही जात आहे ज्योती म्हणून.
हं.
ही मी तासगाव अ, म्हणजे नाशिक अ, जिल्ह्यातून आणलेली जात आहे.
हं.
प्रथम उस्मानाबाद जिल्ह्यात अ, ह्याचा प्रयोग केलेला आहे.
हं.
पर अ, उस्मानाबाद जिल्ह्यात प्रयोग का मी आणताना तर असं वाटत होतं, मी आता अर्धा एकरच लावली होती की बाबा ही आपल्याकडे सक्सेस होती का नाही होत. अगर नाही झाली तर अ, आपलं प्रचंड मोठं नुकसान आहे. बागाचं क्षेत्र एक असं एक क्षेत्र आहे की आ, झालं तर आपलं आहे, नाहीतर सगळं लोकांचं आहे ह्या क्षेत्रात.
हं. हं.
तर अ, मी अर्धा एकरच लावायची असं ठरविलं आणि तासगाव इथून मी अम, आणली ही जात आणली.
हं.
आणि जात आणली असताना म्हणजे दुसरं वर्ष आहे, एवढं मोठं ह्याला भाव असेल, अगर हे जे अ, मागणी असेल, ती मागणी बी भरपूर आहे, भाव बी भरपूर आहे.
हं. हं. हं.
आणि विशेष ह्या जातीचं ही तर ह्याला कुठलाही व्यापारी नकारतच नाही, आला तर उठतच नाही ह्या जाती एवढी हे.
हं.
आणि माझं तर हे आहे की मी अजून दोन एकर द्राक्ष बाग ज्योती टाईप लावणार आहे.
म्हणजे ज्योती नाव ह्याचं, ह्या जातीचं द्र- ज्योती नावाचे द्राक्ष आहेत.
हो, ह्या जातीचं नावच आहे ज्योती.
म्हणजे खायसाठी द्राक्ष कसे आहेत, उपयुक्त आहेत
हो, खाण्यासाठी इतकं कुरकुरीत आणि एवढं गोड असे द्राक्षे मी तर कवा कुठं खाल्लेच नाही.
हं.
आणि विशेष ज्या बी ग्राहकापाशी ही द्राक्षे जातात ती पुन्हा ग्राहक दुसरं द्राक्ष मागतच नाही की आम्हाला ज्योती सिल्लेसच पाहिजे असंच सांगतो. एवढं खायला गोड, लज्जतदार, अगर ह्याची चव तर इतकी उत्कृष्ट आहे की सांगायची गोष्टच नाही.
हं. हं. हे तुम्ही कसं काय, म्हणजे तुम्हाला कसं काय पत्ता लागला हे?
माझ्यापाशी माणिक चमन एक जा आहे. माणिक चमनला ह्या दोन तीन वर्षात भावच नाही, वीस रुपये किलो, पंधरा रुपये किलो असं भाव होतोय.
हं.
मग मी विचार केला की अशी कोणची जात असेल की व्यापारी आपल्या इथून उठलाच नाही पाहिजे. माझ्या असं लक्षात आल्यावर मी असं भ्रमण करण्यात सुरुवात केली. मग भ्रमण करत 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 मी तासगाव अ, जिल्ह्यात गेलो. मग तिथं मला कळाले की अशी एक जात आहे की पर ती त्याला कष्ट असं लागतं की डोळ्यात अ, ही ही घालून तेल घालून कामच केलं पाहिजे.
हं.
मग तसं क- काम केलं पाहिजे तरच ती द्राक्ष आपल्याला विकायला आणि खायला. मी तसंच केलं, ती जात मी निवडली आणि ती आपल्या धाराशिव जिल्ह्यात म्हाळंगी गावात आणली. त्याला मी काडी आणून भरली. त्या टायमाला मला सात रुपयाला एक स्टंप मिळाला होता ह्याचा. एक स्टंप म्हणजे बघू शकता, हा एक डोळा जे आहे, ही एक डोळा, एक डोळा सात रुपयाला आणला होता मी.
हम्म. इकडे दाखवा, इकडे जवळ घ्या कॅमेरा.
एक डो एक डोळा, ही एक डोळा, ही डोळा, ही अशी किती डोळे आहेत, एक दोन तीन चार, असे वीस डोळे आहेत या काडीला.
कोणता?
तसा एक डोळा त्या टायमाला मला सात रुपयाला त्यांनी दिलेला होता.
वा. हम्म.
ती डोळा मी आणला, इथं भरला आणि बघू शकता आज
हे जे बाग, हे हे जे घड आहे ते किती अं, किलोचं होऊ शकतं? हे काय कसं असतं त्याचं इकडे?
हा हा सातशे किंवा आठशे ग्रॅमचा घड होऊ शकतो, सातशे किंवा आठशे ग्रॅमचा घड होऊ शकतो.
हम्म.
आणि ह्या घडाचं उत्कृष्ट असं आहे, असं असं आहे की हा पिकला पिकला की खाण्यात एवढं गोड आणि एवढी चव कुठल्याही द्राक्षात नाही, ही द्राक्षे सोडून एवढं उत्कृष्ट असं ही जात निवडलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि माझ्या मते तर जिल्ह्यामध्ये आतापासून ही जात कोणापाशी नाही आहे, पण ह्या जातीला एवढं कष्ट आहे की सांगायची गोष्ट नाही.
हम्म. बरं, भाचा भाव काय निघाला आता?
भाव माझ्या हिशोबाने दीडशे ते पावणे दोनशे रुपये किलो.
होलसेलचा का किरकोळ?
नाही नाही, होलसेल होलसेल किरकोळ रेटला तर विकतच नाही, कोण घेणारेच नाहीत आपल्यापाशी.
आणि किरकोळ रेट ना? मग ह्याला कुठं अं, विकणार कुठं पण तुम्ही?
हा हा युरोप युरोपियन मार्केटमध्ये, अगर अरब मार्केटमध्ये, अगर खाडी देशामध्ये, अगर नागपूर साईड भरपूर खाते ह्याला, भरपूर खाते.
इकडून इकडून हां. हम्म. हम्म. आणि आपल्या इकडे जर लोकांना खायचं म्हणलं तर मग पैसे जास्त देऊन खायला पाहिजे.
प पैसे भरपूर लागतात ह्याला. दीडशे रुपये किलोने खाणारे आपल्या इकडे जास्त कोण नाहीत, आहेत पण तसं दहा पाच किलो विकतात फक्त.
हम्म.
असं मग एवढे दहा टन माल कुठे विकायचा?
हम्म.
मग एक्सपोर्टवाली येऊन
आता अर्धा अर्धा एकर लावले तुम्ही, याच्यात किती निघाल द्राक्षाचे किती?
अर्धा एकरमध्ये मला सात किंवा आठ टनाचं उत्पन्न अपेक्षित आहे मला.
बरं.
गेल्या वर्षी पाच टन झालं होतं, तर मला एवढी माहिती नव्हती, तरी माहिती यावर्षी अजून घेऊन याबरोबर उत्कृष्ट ही बघू शकता. असा पॉईंट असं दर्जेदार असं कुठलंही को व्हरायटी नाही एवढी, म्हणजे पॉईंट बाज व्हरायटी कुठंच नाही. तर माझ्या हिशोबानं
ह्याला साधारण खर्च किती आलाय तुम्हाला आतापर्यंत?
मला ह्या वर्षीचा जर खर्च खर्च ह्याचा दुप्पट आहे, ह्या द्राक्षाच्या तुलनेत ह्याचा दुप्पट खर्च होतो.
किती खर्च झाला अर्धा एकरला?
अर्धा एकरचा आजपासून म्हणजे आता फाउंडेशनच्या माध्यमातून म्हणता का वार्षिक लागवडीपासून आतापासून माझे अर्धा एकरला दहा ते बारा लाख रुपये माझा खर्च आहे ह्याचा.
लागवडीपासून ते आतापर्यंत?
काडी आणण्यासहित, फाउंडेशनसहित, काडीसहित सगळा दहा ते बारा लाख रुपये माझा.
हम्म. परवडतंय का हे मग शेतकऱ्याला?
हो परवडते, पर ह्याच्यासाठी तुम्हाला कष्टच घ्यावं लागेल.
काय कष्ट करावं लागले?
ह्याच्यात कष्ट, ह्याच्यात पाणी नियोजन असेल, खत नियोजन असेल, फवारणी नियोजन असेल. माझ्या हिशोबाने ह्याला जर वातावरण जर खराब झाले तर रोजच्या दोन किंवा तीन फवारण्या होतात साहेब, दोन किंवा तीन फवारण्या होतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर दोन या तीन फवारण्या रोजच्या करायच्या. चोवीस तासाच्या आत अगर वातावरण बिघडलं तर तुम्हाला फवारणी टाकावीच लागेल. अगर ह्याच्यात अ, रोगाच्या समस्या जास्त आढळून येतात, जसं की डावणी मिल्डू असेल, भुरी असेल, करपा असेल, जीवाणूजन्य रोग असतील, ह्या व्हरायटीला जास्त प्रमाणात आहे. ही व्हरायटी लॉंग एरेशन असल्यामुळं ही व्हरायटी रोगाला अ, लवकर बळी पडते ही व्हरायटी.
अच्छा, जर कुण्या शेतकऱ्याला लागवड करायची असेल द्राक्षाची अशा, तर तुम्ही त्यांना माहिती सांगू शकता?
हां हां हो, माझी काय अडचण नाही. मा माझा फोन नंबर आहे शहाण्णव झिरो चार बहात्तर पंचावन्न बावीस.
तुमचा फोन नंबर सांगा. परत सांगा एकदा.
माझा नंबर आहे शहाण्णव झिरो चार बहात्तर पंचावन्न बावीस.
अच्छा, गाव?
गाव म्हाळंगी, तालुका जिल्हा धाराशिव.
बरं, काय संदेश कराल तुम्ही शेतकऱ्यांना आता, अ, ज्या शेतकऱ्यांना द्राक्षाची लागवड करायची आहे?
त्या शेतकऱ्याला माझं सांगू इच्छितो की न चांगल्या व्हरायट्या आपण निवडून आणू, चांगल्या व्हरायटी आपण अ, पिकवू आणि मार्गदर्शन ए माझ्या टायमाला मला कोणी जास्त मार्गदर्शन अ, त्या टायमाला करत नव्हतं, पण आता मला मार्गदर्शन करणारे भरपूर आहेत. तसे जसं झाले की आमचे दोस्त मंडळी सगळे त्यांच्या कृपेनंच आज ही बाग फुलविलेली आहे मी.
बरं,
अ, तर अ, सगळ्या शे बागायतदारांना माझा हाच संदेश आहे की सगळ्यांनी मिळून मिसळून आपल्या एकमेकाला व्हरायटीचं स- सांगून, अगर किती पी जी आर कित कुठं वापरायचा ही सगळ्याला सांगून आपण अ, सगळी शेतकरी आपण पुढे जाऊ शकतो.
किती महिन्यात बाग येईल, किती ता- कोणत्या महिन्यात किती तारखेपर्यंत बाग तुम्ही विक्री करणार आहे ते?
आता मी अजून एक दीड महिन्यात माझी विक्री चालू होईल.
किती तारखेपर्यंत? कोण तुमच्या
अ, आता म्हणजे जानेवारी एंडला माझी बाग चालू होईल.
जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात.
शेवटच्या आठवड्यात, हां, फेब्रुवारी पाच पस्तोर माझी चालू होईल बाग.
अच्छा, बघा इथं म्हाळंगी शिवारामध्ये नवीन जातीचे जे व्हरायटीचे जे द्राक्ष आहेत, ज्योती नावाचे द्राक्ष आहेत, पण द्राक्षाचा भाव लय खतरनाक आहे बरं का.
हो हो.
दीडशे पावणे दोनशे ते दोनशे रुपये किलो होलसेलनं द्राक्ष जा द्राक्ष जाणार आहेत. आणि हे द्राक्ष उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या म्हाळंगी शिवारामध्ये म्हाळंगीच्या शेतकऱ्यांना लावलेले आहेत, लागवड केलेली आहे द्राक्षाच्या बागेची. अर्धा एकरमध्ये दहा ते बारा लाख रुपये खर्च केला त्यांनी आतापर्यंत. आणि हे जे द्राक्ष आहेत या द्राक्षाची लागवड केलेली आहे. नेमकं आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये हा पहिलाच प्रयोग होतोय आणि द्राक्षसुद्धा असे लागले की आत्ताच तोंडाला पाणी सुटतं याला बघितल्यानंतर. आता खायला आल्यानंतर तर आणखीन नेमकं अं, वेगळे विषय वेगळ्या चर्चा या विषयात मी तुम्हाला म्हाळंगी शिवारातल्या शेतकऱ्याची तुम्हाला मी प्रतिक्रिया दाखवली आहे. द्राक्षाच्या बाग नेमकं ज्या शेतकऱ्यांना लावायच्यात त्यांनी या शेतकऱ्याला संपर्कसुद्धा करू शकतात. शेतकऱ्यांना त्या फोन नंबरसुद्धा सांगितलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की या ठिकाणी एकदा भेट द्या आणि खरंच बाग बघण्यासारखी आहे, एकदा खरंच नक्की भेट द्या आणि तुम्हीसुद्धा अशा बाग लावण्यासाठी प्रयत्न करा, जेणेकरून शेती सुधारेल तुमची, तुमच्याकडं उत्पन्नाचं साधनसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होऊ शकते. आणि वेगळी ही जी बाग आहे ही जिल्ह्यात पहिली बाग, वेगळीच बाग आहे, ज्योती नावाचे द्राक्षे. नेमकं शेतकऱ्यांना काय कशा पद्धतीने लागवड केलेली आहे मी तुम्हाला शेतकऱ्याची मुलाखत दाखवलेली आहे. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, म्हाळंगी शिवार, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
व्हिडिओ जवळ घे जरा द्राक्षाचा.
गाठाचा गाठाचा फुलल्या गाठाचा काय बाबा हा अलीकडे अलीकडे हा त्या
खर्च वजा वार्षिक उत्पन्न बी सांगितलं हीच राहिला आता ते.
नाही उत्पन्न त्याच्या त्याच्या उत्पन्न आता दुप्पटच की.
खर्च वाढा दुप्पटच होणार.
नाही ना, खर्च उत्पन्न म्हणजे दुप्पटच
दुप्पटच.
खर्च झालेलं पहिल्या ह्याच्यात निघलेलं असते बरं का साहेब ते पहिल्या हां
हा, वीस हजार रुपये लाभ आहे.
वीस आणि वीस वर्ष चालणार आहे.
वीस वर्ष
पडवा पडवा
वीस वर्ष.
वीस वर्ष
पडवाच की. पण काही शेतकरी बागा बुडून टाकल्या बरं का, बरोबर नाही, पाणी नाही, नियोजन नाही.
पाण्यामुळं दुष्काळ
बरेच शेतकरी नियोजनामुळं
नियोजन नाही.
खरं सांगतो, पाण्याचं पुन्हा पाहिजे जेवढं पाणी कमी तेवढी बाग सक्सेस आहे.
होय हो,
फक्त एकच नियोजन आहे, फक्त तुम्हाला
टायमिंग
पडून राहावं लागतंय.
कंटिन्यू पाहिजे.
टायमिंग टायमिंग
तुम्हाला संध्याकाळी पाऊस आला, आबाळ आलं म्हणलं की
अहो, पाट उठून
फवारा
फवारावं लागतं.
एक एक दीड दीड दोन दोन.
तो विषयच नाही का.
विशेष नाही.
तुम्हाला एक ड्रोन आणावा लागेल त्याला फवारायला.
आपल्यापाशी ट्रॅक्टर आहे, पॅकिंग को
आणि ट्रॅक्टर आहे की.
पॅकिंग कशी नाही राहता.
आम्ही बोलतो इसको काटे पे.
बोला बघा, तुम नहीं भी रहता हम आके लेके
नाही नाही.
अरे
जाएंगे.
हा.
घर काय तुम
पॉज कर. दोन.
आपण व्यापारी दाखवा करतो.
अलग आहे व्हरायटी.
इधर देख म्हणा थोडं थोडं.
झाडं बांधून घेऊ लागते बाबा.
मजा नाही का?
छोटा आहे ना.
अरे.